Zee बाजार महासेलचा स्थलांतर व भव्य शुभारंभ सोहळा संपन्न. वसमत शहरातील गणेश पेठ येथे Zee बाजार महासेलचा भव्य शुभारंभ व स्थलांतर सोहळा गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी संपन्न झाला. आमदार राजू भैया नवघरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तर प्रमुख उपस्थितीमध्ये शिवदासजी बोड्डेवार, श्रीनिवास पोराजवार, डॉक्टर मारुती क्यातमवार, सुनील भाऊ काळे, सीताराम म्यानेवार, सुभाष लालपोतू आदी मान्यवरांनी Zee बाजार महासेलला भेट देत शुभेच्छा दिल्या. एक वेळ अवश्य भेट देण्याचे आवाहन Zee बाजारचे सर्वेसर्वा यांनी वसमतकरांना केले आहे.
आज आपला Zee महासेलचं उद्घाटन झालेलं आहे आमदार साहेबांच्या हस्ते. कुठं आहे, काय सांगाल, कशा पद्धतीचे तुमची या ठिकाणी सेवा आहे?
आपला Zee बाजार मागील वसमतमध्ये एक कमीत कमी आज 15 वर्ष चालू आहे. त्या हिशोबानं तर आपण आता यावेळेस Zee बाजार आपल्या स्वतःच्या जागेवर आणि पहिल्यापेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये आपण इथं डेव्हलप केलेलं आहे. तर आपला एक ॲड्रेस राहील गणेशपेठ, गणपती मंदिर व नागनाथ मंदिरच्या बाजूला. तिथं आपल्या जसं हर वेळेस जे आयटम हर वेळेस ते नवीन भेटतात, त्या हिशोबाने सगळ्या आयटमची व्हेरायटी और क्वालिटी चांगली भेटेल आपल्याकडं. त्यापेक्षा यावेळेस बी रेटमध्ये आम्ही दरचे कमी करू.
काय काय आहे आपल्याकडे, काय काय?
आपल्याकडे ज्वेलरीचे आयटम आता, प्लास्टिक आयटम आता, लेडीज फुटवेअर आता, त्याच्यामध्ये गिफ्ट बी आयटम आता, लेकराचे खेळणी आता आयटम आपल्याकडं, हँडलूमचे आयटम आता, क्रॉकरी आता. म्हणजे एक जन्मन तुम्हाला जे बी घरची जन्मन वस्तू लागेल आपल्याकडे मिनिमम कम दरामध्ये तुम्हाला भेटून जाईल.
काय आवाहन करायचं?
वसमतकरांना हेच आवाहन करलो की वसमतकरांना काफी दिवसांपासून आम्हाला म्हणत होते की की आपलं पेस आम्हाला छोटं पडायला, पेस आम्हाला हे व्हायला, त्याच्यामुळे यामुळे आम्ही डबल पेस मुळे इथं माल वगैरे आणि सगळं वाढवलेलं आहे. आपण डबल पेस ची जागा केलेली आहे एवढं. जे आता आलेले आपले राजूभैया नवघरे, बुड्डेवार साहेब, डॉक्टर केतेवार साहेब म्हणजे आले, त्या मान्यवरांना ते माजी नगरसेवक, सगळे माजी नगरसेवक आलेले, त्यांना मान्यवरांना एक माझ्या टायमाला व्यक्त टाइम काढून मला आभार दिले, त्यामुळे धन्यवाद.